बाजीराव धोंडराम बदाले नारी तालुका बार्शी जिल्हा सोलापूर आठ एकशे अठ्ठावन्न गट नंबर दोनशे चौतीस गट नंबर मला एक रुपया बी कर्ज नाही कर्जच मिळत नाही ही सगळे बँकेला थेट घालून कटाळ डी सी जी बँकेचा तिथं गेलो तरी कुठंच मिळ लागू देत नाही ती उडवा उडवीची उत्तर आहे ती ह्या महाराष्ट्रात काय जनता कागदावरच आहे यांच्या न्याय त्याचा नाही फक्त माणसाचा न्याय नाही यांच्या कागदावर आहे कर्ज मिळत नाही कर्ज सहा महिने झालं मी हेल्पट घालतोय मेन शाखेत गेलो मेन हॉफिस ला गेलो तिथल्या आमच्या गावाच्या दत्तक बँकेत गेलो तरी कुठलीच काही दखल घेतलेली नाही त्यांनी कर्ज कर्ज शेतावर कर्ज आपल्याला पीक कर्ज मिळू द्या कसलं उंच द्यायचं ते देऊ द्या दे, पण देत नाही ते